श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gudevdatt. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला कर्पूर होमविषयी थोडीशी माहिती देणार आहे की कर्पूर होम हा नेमका कधी आणि कसा करावा ते. तर बघा, कर्पूर होम हा दर शनिवारी किंवा अमावस्येला आपण आपल्या घरातील देव्हाऱ्यासमोर एका नारळावर सात कापराच्या वड्या घ्यायच्या, नंतर एक कापराची वडी लावून जाळणे. असं करताना कुलदेवीचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करावे. जर आपल्याला काही आरोग्यविषयक समस्या असतील तर प्रत्येक वडी लावताना मनोमन कामना ठेवून कापूरवडी लावणे आणि शेवटी सर्व घरात तो नारळ कापूरवडी जाळून फिरवणे. त्यानं काय होतं तर घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा कमी होते. हा प्रयोग करताना नारळ खराब किंवा तडा गेल्यास नारळ विसर्जन करा. दुसऱ्या वेळी करताना नारळ बदलून घ्या. जर नारळ चांगला असेल तर तोच घेतला तरी चालेल. नंतर नारळ देव्हाऱ्याजवळ ठेवावा. अशाच नवनवीन माहितीसाठी प्लीज आपण आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.